तोंडाचा घास हिसकावणार आहेत, यांना अजिबात सोडायला नाही पाहिजे. या काँग्रेसवाल्यांना सगळ्यांनी जाहीरपणे याचा निषेध केला पाहिजे काँग्रेसचा.
2 दिवसानंतर मुख्यमंत्री आता जिल्ह्यात आहेत, बुलढाण्यात आहेत आणि असं असताना काँग्रेसकडून निषेध केला जाऊ शकतो.
मुख्यमंत्र्यांना विरोध करण्यासाठी ते
मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रमामध्ये 26 मार्कांचा लोकार्पण सोहळा आहे, जे सगळ्या समाजाचे दैवत आहेत. दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा गोरगरीब शेतकरी शेतमजूर महिलांचा कार्यक्रम आहे. माझ्या कार्यक्रमामध्ये काँग्रेसच्या कोणी कुत्र्यांना घुसायचा बी प्रयत्न केला तर तिथंच गाडून टाकेन.
मुख्यमंत्र्याला बुलढाणा पाय ठेवू देणार नाही असे काँग्रेस.
अरे पाय सोडा, तुम्ही आमच्या रोडवर पाय ठेवून दाखवा, तुम्हाला समजेल की मग शिवसेना काय आहे.
राहुल गांधीविषयी तुम्ही जे वक्तव्य केलं आहे त्या वक्तव्याचा काँग्रेस ठिकठिकाणी आता आंदोलन करताय, तुमच्या विरोधात करताय.
करू द्या ना, आमचं तेच म्हणणं आहे की हे आंदोलन का करतात? सगळ्या मागासवर्गीयाचं, आदिवासींचं, ओबीसीचं, सगळ्या धर्म समाजाच्या लोकांचं आरक्षण संपवणाऱ्या राहुल गांधीचं समर्थन करून राहिले. ज्या समाजाने यांना मतं देऊन मोठं केले, यांचे आमदार केले, खासदार केले, मंत्री केले, त्या समाजाच्या विरोधात ही भूमिका घेऊन राहिले ना, त्याचा निषेध करून, म्हणजे मी ते खरं बोलायचा निषेध करून राहिले ना, करा. ज्या दिवशी तुमचं खरं रूप जे आज लोकांना कळलेलं आहे, ही जनता तुम्हाला मतपेटीतून उत्तर देईल.
हे पक्षाची भूमिका आहे का तुमची स्वतःची वैयक्तिक?
हे जे माझं स्टेटमेंट आहे, माझं वैयक्तिक मत आहे.